संडे स्पेशल आहे. दुपारच्या जेवणामध्ये काय जेवण बनवायचं म्हणून बरेच वेळाला प्रश्न पडला, म्हणून माझ्या आवडीचीच आज मी एक स्पेशल अशी थाली केलेली आहे. अतिशय मिनी आहे, छोटी आहे आणि तसं मुलांनासुद्धा आवडणारी आहे आणि घरच्यांनासुद्धा सगळ्यांना आवडणारी आहे. सगळ्यांच्या आवडीची अशी आज डिश करणार आहे. इथे मी पुऱ्या केलेल्या आहे, पण पुऱ्या ह्या कशा साध्या पुऱ्या नाही आहे, ह्या पुऱ्या मसाले मसालेदार पुऱ्या आहे. आणि त्याच्यासाठी मग काय साहित्य घ्यायचं, कणिक घ्यायची आपल्याला आणि दोन चम्मच त्याच्यामध्ये रवा टाकायचा, रवा बारीक टाकायचा आपल्याला आणि नंतर त्यामध्ये आपल्याला एक चम्मच फक्त बेसन टाकायचं आहे. तीन साहित्य टाकायचे आहे, तीन साहित्य आपल्याला एकत्र करायचे आहे आणि नंतर मसाले टाकायचे, हळद टाकायची, त्याच्यामध्ये तिखटसुद्धा टाकायचं. आता तिखट इथे मी थोडंसं वापरलेलं आहे, अर्धा चम्मच, आणि धने पावडर टाकायचं आणि चवीनुसार त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. अशा पुऱ्या जर आपण केल्या ना तर तुम्ही प्रवासाला सुद्धा नेऊ शकता किंवा ह्या पुरीसोबत आपल्याला भाजीची आवश्यकता नसते, कारण त्या तिखट असतात थोड्या आणि तुम्ही त-, तशा त्या लोणच्यासोबतसुद्धा खाऊ शकतात किंवा नुसत्यासुद्धा अतिशय सुंदर लागतात. आणि नंतर काय करायचं आपल्याला, थोडं थोडं पाणी घेऊनच आपल्याला भिजून घ्यायचं. एकदम पाणी कधीच टाकायचं नाही, आसट भिजवायचं नाही, सैलसर भिजवायचं नाही, आपल्याला घट्टसर भिजवायचं आहे. घट्टसर भिजवल्यामुळे काय होते, पुऱ्यासुद्धा चांगल्या फुगतात आणि जास्त तेलकटसुद्धा होत नाही. म्हणून सुरुवातीलाच आपल्याला कमी पाणी टाकून घट्ट असं भिजून घ्यायचं आहे. आता पुन्हा मी बाजूला ठेवलेले आहे. आता भाजीची तयारी करणार आहे. त्याच्यासाठी लसण शेलायचं आपल्याला. लसणाच्या फक्त चार ते पाचच मला पाकळ्या पाहिजे, जास्त नको. आणि इथे बारीक कांदा चिरायचा, उभा चिरायचा कांदा, म्हणून कांदे मी तीन कांदे वापरलेले आहे आणि तिन्ही कांदे मी तसेच चिरून घेणार आहे. आता फ्रीजवरून आता हिरव्या मिरच्या फ्रीजमध्ये आहे म्हणून हिर हिरव्या मिरच्या आता घेणार आहे त्यामध्ये भाजीमध्ये टाकायला. तर हिरव्या मिरच्याचा जास्त वापर करणार नाही, तीन किंवा चार हिरव्या मिरच्या घेणार आहे किंवा आपण आपल्या आवडीनुसार घ्यायचं. मिरच्या आणि लसूण एकत्रच आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे आणि जाडसर असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा त्या बारीक करू शकता. बघा आपलं दोन्ही याची पेस्ट झालेली आहे आणि आता ते सुद्धा आता बाजूला ठेवत आहे. एका साईडला मी कुकरमध्ये बटाटे आधीच लावले होते म्हणून आता बटाटे थंड झालेले आहे आणि बाहेर काढले, त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला त्याची साल काढून घ्यायची आहे. आता इथे चार बटाट्याचा वापर केलेला आहे, तुम्ही बटाटेसुद्धा जास्त घेऊ शकता जसे तुम्हाला लागत असेल त्याप्रमाणे. आता चार बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि एका पॅनमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल आपल्याला थोडं गरम होऊ द्यायचं आणि नंतर मोहरी टाकायची आणि जिरं टाकायचं. आता जिरं आणि मोहरी आपली चांगली झालेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदे आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. थोडा परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पेस्ट टाकायची.
आणि परत आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहे, जसं हळद टाकायची, तिखटसुद्धा टाकायचं, आपल्याला मिरची टाकली तरी तिखट टाकायचं, धणे पावडर टाकायचं आणि मीठ टाकायचं. आणि बटाटे मी असेच हाताने चोळून टाकलेले आहे, तुम्ही चिरूनसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. आणि सगळं आपल्याला भाजी छान हलवून घ्यायची आणि शेवट मात्र त्यामध्ये आमसूल पावडर टाकलेली आहे किंवा तुम्ही लिंबूसुद्धा त्यामध्ये पिळू शकता. एक वाफ चांगली होऊ द्यायची आणि थोडं पाण्याचा झपका मारायचा, म्हणजे कसं आलूची भाजी ही कोरडी होत नाही. पुऱ्यासोबत थोडीशी ओलसर रस ओलसर असायला हवी किंवा तुम्ही रशाचीसुद्धा भाजी त्यामध्ये करू शकता, पण मी इथे मोकळीच भाजी केलेली आहे. आता आपली कणिकसुद्धा चांगली मळून झालेली आहे पुऱ्याची आणि थोडंसं तेल लावून त्याला आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. आता एकसारखेच आपल्याला उंडे करायचे आहे, लहान मोठे झाले तरी चालेल, एकदमच करून टाकायचे. म्हणजे काय होते, आपल्याला पुऱ्या जर एकदम तुम्ही लाटून ठेवल्या ना तर तुम्हाला तळायलासुद्धा अतिशय सोप्या जातात. म्हणून मी अशाच आधी करून घेते आणि नंतर मी एकदम तळायला बसते. सगळ्या पुऱ्या आता कशा अशाच लाटून घेणार आहे. बघा दोन्ही याच्यामध्ये आपल्या पुऱ्या चांगल्या लाटून झालेल्या आहे, जास्त पातळ नाही, जास्त जाडसर नाही, अशा मी तुम्हाला दाखवत आहे. एका साईडला आता आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि नंतर आपल्याला पुरी टाकायची आहे. म्हणजे काय होते, पुरी चांगली फुगते आणि तेलकट होत नाही. जर तुमचं तेल जर गरम झालं नाही आणि जर तुम्ही टाकली ना तुमच्या तेल तुमच्या पुऱ्यासुद्धा तेलकट होतात. बस मिनी थालीमध्ये फक्त एका वाटीमध्ये मी दही ठेवलेलं आहे आणि बाजूला आलूची सुकी भाजी आणि गरम गरम पुऱ्या. इकडे पुऱ्या काढायच्या आणि तिकडे पुऱ्या आपल्याला ताटात ठेवायच्या. अशा गरम गरम पुऱ्या जर तुम्ही जेवायला दिल्या तर अतिशय सुंदर जेवणसुद्धा होते आणि ह्या पुऱ्या थंड जरी झाल्या तरी ह्या पुऱ्या तेलकट होत नाही. नक्की तुम्ही अशा पद्धतीने ह्या पुऱ्या करून बघा, कारण त्यामध्ये आपण रवा टाकला आहे. रवा टाकल्यामुळे पुऱ्या कधीही तेलकट होत नाही. बघा आपली छोटीशी मिनी अशी थाली पूर्ण झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला थाली नक्की मला कमेंट्समध्ये कळवा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर मला सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. परत आपण एका नवीन व्हिडिओसोबत भेटू.